Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
राहिला विटेवरी उभा कसा राहिला विटेवर.
भगूरच्या दारणा नदी तीरावरील टेकडीवरील श्रीराम मंदिरात श्रीराम जन्मोत्सव सोहळा पारंपरिक पद्धतीनं साजरा करण्यात आला. श्रीराम जन्मोत्सवानिमित्त मंदिरात अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचा समारोप आज झाला. सकाळी उत्सव मूर्तीचा अभिषेक पार पडला. त्यानंतर श्रीराम जन्माची महाआरती प्रसाद आडके यांच्या हस्ते करण्यात आली. श्रीराम जन्माचं कीर्तन हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज जाधव आळंदीकर यांचं झालं. त्यानंतर खिचडी वाटप तसंच प्रसाद वाटप करण्यात आला. सायंकाळी श्रीराम, लक्ष्मण, सीता यांच्या वेशभूषा केलेल्या पात्रांची रथातून शोभायात्रा तसंच दिंडी शहरातील प्रमुख मिरवणूक मार्गांवरून काढण्यात आली. मिरवणुकीचा समारोप मंदिरात झाल्यानंतर महाआरती होऊन सर्व भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. उत्सव यशस्वीतेसाठी मंदिराचे पुजारी आकाश नेहरे तसंच योगेश चंद्रात्रे, सौरभ चंद्रात्रे, भाऊसाहेब ससाने, सौरभ कुलकर्णी, किशोर मोजाड, शिवाजी भागवत, एकनाथराव शेटे, रंगनाथ करंजकर आणि श्रीराम भक्तांनी परिश्रम घेतले. दिवसभर मंदिरात श्रीरामाच्या दर्शनासाठी भाविकांची रीघ लागली होती.
सर्वांनी इकडे बघा.